म्हणतात, बहुताचे संगती बहु फावलो फजिती. देवा, आम्ही संसाराच्या अनेकांच्या संगतीत गेलो पण आमची फजितीच झाली. संसारात आम्ही प्रेमाच्या अपेक्षेने गेलो पण आमच्या पदरात प्रेम नाही मिळालं, स्वार्थ मिळाला. आणि खरंय, ज्या बाजारपेठेमध्ये जी वस्तू मिळते माणसाने त्याच बाजारपेठेमध्ये ती वस्तू आणण्यासाठी गेलं पाहिजे, गेलं पाहिजे. नाहीतर प्रेम नावाची वस्तू संसाररूपी बाजारपेठेमध्ये मिळतच नाही. मुळात ती परमार्थरूपी बाजारपेठेमध्ये मिळते. आणि संतही मागतात ना, प्रेम सुख दे देवा. आम्ही संसाराच्या संगतीत गेलो ना आमची फजिती झाली. तुम्ही आम्ही प्रेम कशाला म्हणतोय का? 26 वर्षाचा एखादा तरुण मुलगा आणि 22 वर्षाची एखादी तरुणी जर एकत्र आली तर तुम्ही आम्ही त्याला प्रेम म्हणतो. पण माझ्यासारखा धर्मवेडा व्यक्ती या घटनेला प्रेमच मानायला तयार नाही. कारण का? व्यालेली गाय शेतकऱ्याच्या शेतातली जन्माला आल्या आल्या ते वासरू मातीत पडलेलं असतं, त्याच्या सर्वांगाला घाण लागलेली असते. ते वासरू मासाच्या लगद्यामध्ये त्या रक्तामध्ये लिप्त झालेलं असतं, त्याच्या सर्वांगाला माती लागलेली असते. जन्माला आल्या आल्या त्या वासराचा काय प्रयत्न असतो कैलास महाराज? ते वासरू आपल्या पायावर उभं राहायला पाहत. जन्माला आल्या आल्या, मी जर्सी गाईविषयी नाही बोलत, मी गावरान गाईविषयी बोलतो. जर्सी गाईचं वासरू जन्माला आल्या आल्या बरं का जोरीचं पायावर उभं राहायला पाहत, पण त्याला उभं राहता येत नाही, ते खाली पडतं. गावरान गाईचं वासरू खाली पडतं पण ते पडून राहत नाही, परत उभं राहण्याचा प्रयत्न करतं. असे बरेच काही गावरान वासरं आहेत, तुम्ही पडलात तरी भिवून जाऊ नका. गावरान वासराने किती वेळेस आपल्याला जगाने पाडण्याचा प्रयत्न केला तरी परत उभं राहण्यासाठी आपली धडपड असली पाहिजे. गाईचं वासरू खाली पडतं, परत उभं राहतं, परत खाली पडतं, परत उभं राहतं, पण थोड्या वेळाने त्याचे पाय जमिनीशी मातीशी घट्ट होतात. एकदा का त्या वासराचे पाय मातीशी घट्ट झाले आणि ते उभं राहिलं ना की त्या वासराचा जन्माला आल्या आल्या पहिला प्रयत्न जो असतो तो प्रयत्न सफल होतो. आणि एकदा का त्याचा पहिला प्रयत्न सफल झाला की मग ते वासरू दुसऱ्या प्रयत्नाला लागतं. बोला,
धावायले.
दूध प्यायला, बरोबर आहे, दूध प्यायला लागतं. आणि ते वासरू त्या गाईच्या स्तनाकडे जातं. गाईच्या स्तनाकडे वासरू गेलं आणि त्या गाईच्या स्तनाला त्या वासराचं मुख लागलं, तोंड लागलं. अगदी सोपं. गाईच्या स्तनाला तोंड लागलं की मग ते वासरू त्या गाईला शेतकरी म्हणतात पान्हा फुटते. पाण्याच्या स्वरूपात ती गाय दूध सोडायला लागते आणि वासरू दूध ओढायला लागतं. ज्ञानोबारायांची किती गोड भाषा आहे, किती गोड भाषा आहे. ज्ञानोबाराय म्हणतात ती गाय असा विचार कधीच करत नाही. ते वासरू ज्या वेळेस दूध प्यायला लागतं ना, ती गाय असा विचार करत नाही की मी आता याला थोडंच दूध पाजते आणि नंतरच्या वेळेसाठी थोडंसं दूध राखून ठेवते, असा गाय विचार करत नाही. गोडोवे ज्ञानोबाराय म्हणतात, अगा थानी कीर दूध गोड, परी थानासीच नव्हे की गोड, म्हणून सर्व का सेवितयाची चाड जरी अनन्योमुळे. एकदा का ते वासरू गाईच्या स्तनाला अनन्य झालं रे झालं की मग सर्व का सेवितयाची चाड. माझं दूध संपलं तरी चालेल, पान्ना संपला तरी चालेल, पण या वासराने पोट भरून दूध पिलं पाहिजे. म्हणून त्या गाईची इच्छा असते आणि ती पान्ना मोकळा सोडते हो. तसे शेतकऱ्याला गाय दूध काढू देत नाही वासराशिवाय, नाही का? ते दूध ओढायला लागतं आणि थोड्या वेळाने दूध पित असताना त्या गाईच्या स्तनातलं दूध कमी व्हायला लागतं. ते बघा, स्तन लहान लहान व्हायला लागतात आणि गाईच्या स्तनातलं दूध कमी व्हायला लागलं की मग ती त्या गाईला ते वासरू हुंदके देऊ देऊ दूध पितं. कळतं का? प्रसंग माहित आहे सगळ्यांना. हुंदके देऊ देऊ दूध पितं, हुंदके देतं पितं, हुंदके देतं आणि पितं. आणि त्या गाईला जसे त्या वासराचा अनन्य भाव दिसला ना की हे वासरू माझ्याविषयी एवढं अनन्य झालं दूध पिण्यासाठी, हा अनन्य भाव त्याला दिसला, त्या गाईला दिसला, त्या गाईला जाणवला की मग ती एका वेगळ्या आविर्भावावर असते, प्रेमाच्या एका वेगळ्या स्थानावर असते ती, कारण ती आई झालेली असते. आणि हा वासराचा अनन्य भाव पाहिला की मग त्या गाईला वात्सल्याचा मोठा उचंबळा येतो. आणि नंतर तीच गाय ज्या वासराच्या सर्वांगाला घाण लागलेली आहे, ज्या वासराच्या अंगाला मासाचे लगदे लागलेले आहेत, माती लागलेली आहे, त्या वासराला बोला बोला बोला, मला माहित आहे तुम्ही विद्वान आहात.
चाटते. चाटते जिभेनं.
मग तीच गाय त्या वासराला आपल्या जिभेने चाटते आणि त्याच्या सर्वांगावरची घाण साफ करते. संपला माझा संतांनी सांगितलेली प्रेमाची व्याख्या. ऐका.